आणखी दोन कविता तुमच्या समोर सादर होतील, एक माझी आणि एक बौऱ्या मॅडमची. माझी कविता सादर करतोय. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञेचं आज कोणीही पालन करताना दिसत नाही, त्यावर ही कविता. या कवितेतून बरेच वादविवाद झाले. कवितेचं शीर्षक दे लाथाडून. कान उघडे ठेवा, सॉरी डोळे उघडे ठेवा आणि कानाने नीट ऐका. दे लाथाडून कवितेचं शीर्षक. अरे दे लाथाडून तुझ्या बावीस प्रतिज्ञा तू तुझ्या पोथी पुराण वाचत बस. अरे दे लाथाडून तू तुझ्या बावीस प्रतिज्ञा तू तुझ्या पोथी पुराण वाचत बस. तुझ्या झिंज्या मोकळ्या सोडून त्या देवी पुढे नाचत बस.
टाइमच नाही ना.
दे लाथाडून तू तुझ्या बावीस प्रतिज्ञा तू तू पोथी पुराण वाचत बस. तुझ्या झिंज्या मोकळ्या सोडून त्या देवी पुढे नाचत बस. अरे डरकाळी फोडून वाघाची, डरकाळी फोडून वाघाची क्षणार्धात म्याव मांजर होऊन बसतोस. डरकाळी फोडून वाघाची क्षणार्धात म्याव मांजर होऊन बसतोस. बाबी मला दूर साडून तू देवी देवतांना घेऊन पुसतोस. अरे विचारतोस काय वेड्या, अरे विचारतोस काय वेड्या, खुशाल घरात गणपती बसव. अरे विचारतोस काय वेड्या, खुशाल घरात गणपती बसव आणि देवीचा उदो उदो करत तिच्या आज समोर मुरळ्या नाचव. नको करूस तू सविनय jay bhim, कधी भेटलास तर नको करूस तू सविनय jay bhim, फक्त अंबे माते म्हणत बस. नको करूस तू सविनय jay bhim, जय अंबे माते म्हणत बस. दर दिवशी वेगळे सोंग घेऊन नवरात्रीचा तू रात्रीचा नाचत बस. अरे लाव कुंकू लाव हळद, जेजुरीचा भंडारा सुद्धा उधळ. लाव कुंकू लाव हळद, जेजुरीचा भंडारा सुद्धा उधळ. तुझ्या सतरा पिढ्या सुधारल्या नाहीत, पण आता तुझी तरी पिढी सुधार. लाव कुंकू लाव हळद, जेजुरीचा भंडारा सुद्धा उधळ. तुझ्या सतरा पिढ्या सुधारल्या नाहीत, पण आता तुझी तरी पिढी सुधार. शेवट येतोय तुला राग माझा, येतोय तुला राग माझा, तो मी फाट्यावर मारतो. येतोय तुला राग माझा, तो मी फाट्यावर मारतो. अरे मी देवी देवता मानत राही रे, मी फक्त माझ्या बा भीमाला मानतो. मी देवी देवता मानत नाही, मी फक्त माझ्या बा भीमाला मानतो. jay bhim.